चला मग पार्वती, तुम्ही दोघ्या जणी करून घ्या गोष्ट, काय विचारपूस करायची काय आहे. मी जातो घरी. बस ना हो कमला, तू बी बस ना, मग जाजो ना घरी. काय एवढी घाई आली काय? बस ना जराशी. हो ना, बसा ना तुम्ही बी थोड्याशा, मग स्वयंपाकाचं करून घेऊ ना. मी हाव ना, मी हाव, ते बिंदुताई आहे, आपण मिळून मिसळून भात स्वयंपाक करून टाकू. बसा ना जराशा. आता नाही नाही, तू ललिता, तू सासू एकटी घरी आणि मी इथं बसू काय सोबन काय मले म्हणून येईन बाई मले सोडून गावात येईन ते म्हणून. नाही नाही, मी बसत नाही. तुम्ही आता पोराची बहीण आहे आणि पोरीची बहीण आहे, करून घ्या गोष्टी, काय विचारपूस करायच्या आहेत. आता हे तुमच्यात मी काय करू? हा, मी काय करू आता? तुम्हाला भेटून देवाचं माझ्या काम आहे होतं, मी भेटून दिलं तुम्हाला. इकडे पोराची बहीण, इकडे पोरीची बहीण, करा गोष्टी, बोलून घ्या काय बोलायचं आहे तर. तसं काही नाही, माझ्या सासूले भंगडा, माझ्या सासू तशी शांत स्वभावाचे, खुल्या स्वभावाचे, तसं काही नाही, मनात काही येत नाही. नाही ना, मला चांगलं वाटत नाही. तुम्ही करून घ्या गोष्टी. पार्वती नाही ललिता, करून घ्या गोष्टी काय आहे ते, मी जातो घरी. बरं जाय बा कमला, जाय बा, तुझ्या घरी पाहुणे आहे, पाय तू पाहुणे, आम्ही करून देतो गोष्टी, करून घेतो. मग या बाईले मी त्या घरी सोडून देतो. मग पाहिलं म्या घर, पाहिलं म्या घर. आता तिकडे शांताबाईच्या घरी गेलो होतो, मग घरी आलो, पाहिलं आता लहानसं तर गाव आहे, पाहिलं म्या, मी जातो एकटी. येऊन जाशील ना मग घरी? हो हो, मी येऊन जातो घरी. तुमची बहीण आहे मग नाही? हो, आम्ही दोघ्याच बहिणी आहो, भाऊ नाही कोण नाही, दोघ्या बहिणी आहो आम्ही. मी लांबून मोठी, ते लहान. असं आम्ही दोघंच बहीण भाऊ आहे, मी मोठी, मा भाऊ लहान आहे मापेक्षा. असं असं. काय करते जसे तुमचे भाऊ? तो पाहतो फोटो स्टुडिओ मध्ये काम करते तो. सकाळी 10 वाजता जाते, रातच्या 10 वाजता घरी येते. फोटो स्टुडिओ मध्ये तिथं कोणतं काम करते? एवढं काम राहते का फोटो स्टुडिओ मध्ये? पगार पगार कमी असेल मग. बापा राहत नाही का काम? राहते ना. आता त्यानं MSCIT, DTP, CCC सगळेच कम्प्युटरचे कोर्स केले आहे त्यानं. फोटो फोटो धुणं, फोटो कम्प्युटरनं, फोटो कॅमेरानं काढते, तर मग कम्प्युटरनं करतेत का नाही ते काम करते तो. कॅमेरावाला दुसरा आहे आणि फोटो तयार करणारा आहे मा भाऊ, फोटो तयार करते. लय फोटो काढायला लोक येतात ना, पाच फोटो ते ते तरी भेटते, चांगला पगार भेटते. तरी तरी मोजला तर किती, मोजून किती भेटते पगार? मोजून पा, मी काही खोटं नाटं सांगत नाही, मोजून त्याला 20,000 भेटते बा, महिन्याचे 20,000 भेटते त्याला. असं असं 20,000 भेटते ना. तुमच्याच घरी राहते का मग तुमचा भाऊ? आणि आई बाबा तुमचे? माझ्या आई बाबा तिकडे कोकणातचे होय, माझ्या आई बाबा कोकणातले राहते, कोकणात तिकडचे होय माझ्या आई बाबा. तर आई बाबा तिकडे राहते, मा भाऊ बी तिकडेच राह. आता 6, 8, 8-10 महिने झाले तर मा भाऊ इकडे आला, तर इकडे त्याला चांगली नोकरी लागून गेली, तर राहते माझ्याजवळच राहते आता मा भाऊ. असं मग आई बाबा तिकडे एकटेच? शेती किती असन? आहे ना शेती, आहे ना शेती करते आई बाबा, राहते होते त्याच्यानं करणं तोपर्यंत राहते, नाही झालं तर मग मा भाऊ आहेच मग करायला. हो, आता एकटंच पोरगा आहे म्हटलं म्हणजे पोरालेच, तुमच्या भावालेच करणं आहे तुमच्या आईचं शेतीचं सगळं, आई बाबाचं. आणि मग आता समजा जर लग्न झाल्यावर कुठं राहीन तुमचा भाऊ? तुमच्याच पाशी राहीन का तिकडे कोकणातल्या चालला जाईन? आता त्याचं म्हणणं तर असं आहे का बा आई बाबा करते तोपर्यंत मी इकडेच राहतो, पैसा कमावून राहिला, 20,000 रुपये पगार आहे, इकडेच राहतो. आणि ज्या दिवशी मा आई बाबा नाही होईल त्या दिवशी तो कोकणातलेच आहे. तिथं मग शेती गीती सांभाळन, तिथं काही धंदा पाणी टाकन तो करन तिथं मग. ते तर मग लांबची गोष्ट आहे. जवानच असं ना तुमच्या आई बाबा खूप म्हातारे आहे काय? नाही नाही, म्हातारे गितारे जास्त नाही, जवान आहे माझ्या आई बाबा, जास्त वयाचे नाही आहे. माझ्या आई आहे 55चे, माझ्या बाबा आहे 60चे. मग जवान आहे, मग चांगलं आहे. ठीक आहे मग, चांगलं आहे. मग इथं तुमच्या घरीच राहीन का लग्न झाल्यावर? तुमच्या घरीच इथं होईन का सपासणी लग्न झाल्यावर तुमच्या भावाची? आता पहा पुढची पुढं पुढं कशी बायको भेटते कशी नाही, किती साजरा भाऊ असला लग्न झाल्यावर बदलते. मी तर सपासणी करून घेईन, पण त्याच्या बायकोनं नाही सपासणी केली तर मग मी त्याच्यासाठी काय करू? हे तर सांगता येत नाही की पुढं तो काय करन, कुठं राहीन. पुढचं पुढं सांगता येत नाही, पुढचं पुढं पाहू. आत्ताच्या घडीत तो मापाशी आहे, 20,000 रुपये पगार भेटते एवढा आहे, पुढचं माहित नाही. मी क्लिअर बोलतो, कारण कोणाच्या पोरीबारीला फसवायचं नाही. क्लिअर काय आहे ते सांगायचं. तुमच्यावर आता पोरीवाल्याचा विश्वास असेल तर पोरगी देईन, नाही विश्वास असेल तर नाही देईन, भेटन ना भावाले. हो ते तर आहेच म्हणा, पुढचं कोण पाहिलं. बरं ठीक आहे मग. वा समोताबाई, खरंच बा मानलं बा तुम्हाला. हा मस्त मांडे बनवता, पुरं लांब लचक बनवला. माय लहान लहान होते बापा, हाता एवढाले लहान लहान बनवता येते मले. मी कधी बनवायचे असले तर तसेच बनवतो, लहान लहान रिपते. <laughs> तुम्हाला आता एक्सपर्ट हा तुम्ही तर. वा मस्त बनवले बा, मस्त मस्त जमलं बा जमलं. मला काय नाही येत, पुरणाच्या पोळ्या सांगा, झपाट्या झपाट्या पुरणाच्या पोळ्या बी करतो मी, सगळंच करून घेतो मी. आता लहान लहान होतो तेव्हा हे सगळंच करणार आहे आम्हाला, दुसरं कोणतं काम होतं? हा हेच करू आम्ही मस्त मांडे, म्हणजे लहान लहान म्हणजे एकदम 18-20 वर्षात, 16-15 वर्षाचे होतो तेव्हा मांडे, पुरणाच्या पोळ्या, बस हेच मस्त करू. मग आईले बी मस्त येते मांडे करता, मस्त मोठे मोठे धप्पाडे मांडे बनवते मग आई बी. तुले बी येत असेल मग बिंदू? म्हणजे ते तसंच तुमच्याच वाणी लहान लहान, माईले मोठे मोठे येते, मग लहान लहान माई करे मी पकव, माय काम फक्त पकवाचच राही बा. माई करे, मी कधी करून पाहिलंच नाही. मग आखरीचे दोनच राहे नाही म्हणून मी करतो आखरीचे दोन, त्या आखरीचे दोन करू लहान लहान. <laughs> माझ्यासारखंच काम आहे मग तो बी. माय तशीच बनते बापा लहान लहान. ज्वारीच्या भाकरी बी मी लहान लहानच बनवतो, ते मला बरोबर जमत नाही. जमते बी ते पतल्या पतल्या करतो, पण लहान लहानच येते, मोठ्या मोठ्या नाही येत. ज्वारीच्या भाकरी बापा, ज्वारीच्या भाकरी काय सांगता, जेव्हा ज्वारीच्या भाकरी मध्ये मस्त येते, मस्त बनवतो एकदम मोठ्या मोठ्या, एक खाणं अलग व्हा. <laughs> जाड जाड जाड्या राहत असेल मग. नाही नाही बाई, जाड्या काय नाही, पतल्या पतल्या, अशा पतल्या पतल्या सळसळ कडक कडक, गिल्या नाही लागत का काही नाही, मस्त पतल्या पतल्या कडक कडक अशा भाकरी बनवतो आणि मस्त लागते मग त्या भाकरी. आणि चटणीचा ठेचा, लसण टाकून जिरा टाकून, पायाच नाही लागत मग. त्याला पुरणाच्या स्वयंपाकाला मांग ठेवते.
आणा आता काय काय बनवायचं आहे तर करू लागतो पटापट, करून टाकू पटकन स्वयंपाक, बात होते सगळे मिळलं मी हारून ते हारून हात मेरी हात मेरी केलं म्हणजे होऊन जाते बातच. आणा मी काय करू आता सांगा मला. झालं स्वयंपाक, भाजी भात रसई झाला, फ्रीज मध्ये करून ठेवला, आता मांडे करून राहिलो, झाले काही मांडे आणि काही पुऱ्या करू. झाला झाला स्वयंपाक झाला. झाली का तुझी गोष्ट झाली का? अमाय झालाय स्वयंपाक? हो माय काय तिथं गोष्टी करायलाच टाइम लागला मला. आता गोष्टी करायला बसलं म्हणजे सविस्तरच करायला लागते, सविस्तर विचारपूस करायला लागते. त्याही विचारत होत्या सविस्तर, मी विचारून घेतली मग सविस्तर. अजून चहा मांडतो म्हणे, म्हणलं राहू द्या बापा चहा नको मांडा, दिवसभर तसाही चहा चहा झाला, अजून जास्त होऊन जाईल म्हटलं. चहा मांडून नाही दिला आणि इकडे घाई घाईनं आली मी. कोणती गोष्ट करायला गेलती, कुठं गेलती व ललिता? काही नाही आता बाई, मी मग सांगन तुम्हाला घरी, घरी सांगन ना मी तुम्हाला काय कोणती गोष्ट कुठं गेलती घरी सांगन मी. आता सांग ना, घरी सांगशील ना, काय अलग गोष्ट आहे, इथं सांगितली तर अलग गोष्ट आहे. हा येनबाईला माहित आहे कोणती गोष्ट होय ना, मला नाही माहित. हा येनबाई कोणती गोष्ट होय, कुठं गेलती माहिती नाही याच्यावर. ते आपल्या सांगन ना मी आता बाई, मी घरी गेल्यावर सांगन ना तुम्हाला, घरी सांगतो मी, सविस्तर सांगतो मी घरी तुम्हाला. बरं बाबा ठीक आहे, आता तुझ्याच मतानं जिद नाही करत फालतूची दुसऱ्याची, घरी सांगतो काय होईन काय नाही तर. येन बाई पकला असा या मांडा नाही काढा बाई आले आता. थांबा ना जराशा, थांबा ना जरासं पकू द्या, एका चिकून डबल नाही पकवा लागत, एका चिकून चांगली पकली का वरतून पकून जाते मग.
आलते का मग पाहुणे? गेले चहा पाणी करून? जेवण बनवली होती का? किती वाजता आलते?
मी गेली होती 2 वाजता बोलावले, आत्ता आत्ता 5 वाजता आलते, आत्ता 5 6:30 वाजता गेले घरी. जेवण घेऊन काय काही नाही बनवली, भजे बनवले चांगले मस्त आणि चहा बनवला बस. आता जेवण कमलाच्या घरी आहे ना पाहून चालते यायचा, मग मी काय बनवू, मी भजे बनवले आणि खाल्ले 2-4 भजे खाल्ले, चहा पेले, झालं.
आई कोणते पाहुणे आलते?
बिंदू मावशी, तिचा सगळा परिवार रसायले आले ना कमलाच्या घरी, तर मी बोलावली होती चहा पाण्याले.
असं असं हो काय, बरं. झाला का मग स्वयंपाक झाला?
हो आता करतो बापा, आता पाय आताच गेले पाहुणे 6:30 वाजता. हा तर झाड झूड भांडे कुंडे घास भजे गिजे बनवले आणि सगळे भांडे खराब झालते ना, भांडे कुंडे घास घोस केले. आता भात वरण मांडले, आता भाजी बघातून पोया बनवतो.
हो कर मग पटापट.
हो करतो आता पटकन.
कर बरं लवकर लवकर, मला जावाचं आहे वावरात. मग उद्या, आता आजचा दिवस तर पाहुण्यातच गेला, आता उद्या जातोच व्यापारी पावाले, आणि परवाच्या दिवशी जेव्हा म्हणून तेव्हा आता आंबा उतरवायचाच आहे आता.
हो जेवा ना बाई तुम्ही बी संग मंग, हा संग मंग जेवलो असतो तर आम्हालाच वाढून दिले बापा पहिले. जेवा ना समोता बाई, जेवा जेवा, मग वाढून कोण देईन आणि मग तेच उष्ट उष्ट हातानं वाढायचं काय? हा म्हणून म्हणतो मी बसले हाव ना, मी वाढतो मी, मग जेवून घेईन मी. तुमचं झालं का, तुमचं उरकलं आरामात का मस्त, मग एकट्याच जेवण काय, मग एकट्याच बसून जेवण काय, तर संग मग जेवून घेतलं असतं.
एकटे कायले डॉली आहे ना, मै सून आहे. हा डॉली आहे, आम्ही दोघी सासा सुना जेवून घेऊ. मग सगळं झालं, सगळ्याचं झालं का? हो डॉली आहे का जेवायची? मी म्हणलं का जेवायला बसली काय? बसली पण जेवून नाही राहिली काय? नाही बसली आहे ते, फक्त तुमच्या संग जेवण म्हणते आई म्हणते. ठीक आहे म्हटलं. आता वाढणं तिले काही जमणार नाही एवढ्या जणाले, आम्ही दोघं तिघात असतो ते कन्फ्युज होऊन जाते. हा तिले सुचत नाही कोणाला काय द्यावं कोणाला काय नाही. तर म्हणून मग ते मी म्हणली तिले बस म्हटलं, नाही तर जेवून घे म्हटलं. तर नाही म्हणे आई मी जेवत नाही. आता बस म्हटलं मग चुपचाप मी वाढतो. मग झालं उरकलं का मग आम्ही दोघी सासू सुना जेवून घेतो. हो आता एवढ्या जणाले वाळणं उळणं केलंच नाही ना तिनं. हा तिच्या समोर असे प्रश्न आलेच नाही, वाळणं करा रे असं रे तसं रे. शिकत होती 4-5 वर्ष शिकायला गेले, तिकून आले 2-3 महिन्यात तर लग्न जोडलं, लग्न झालं. राहिली असती घरी 4-5 वर्ष तर शिकवली असती मी, तर 2-4 महिन्यातच पाहायला आले तुम्ही, झालं सोयसीर वाटलं तुम्हाला आम्हाला जोडून गेलं. हा तिचे तांदूळच कडकडले असन ना, हा महापुराच्याच भागात असन ती, म्हणून येऊन गेली ते. हो बरोबर आहे, ज्याच्या घरी दाना पाणी राहते ना त्याच्याच घरी जाते बरोबर. आमच्या ननंदबाईचा दाना पाणी तुमच्याच घरी असन म्हणून बरोबर. हा शिक्षण झालं ना आली बस 2-3 महिन्यात ते लग्नच होऊन गेलं. हो असते ना भागा भागाच्या बी गोष्टी राहते. घ्या मग जेवा जेवा बिंदू, जेव जेव ललिता घे येन बाई, जेवा जेवा. हो हो जेवतो जेवतो, जेव जा पंजाबराव भाऊ. हा सरम जा नको, मांडे वय मस्त मांडे रस पुरी जेवा जेव जा भाऊ, सगळे जेव जा.
काय ले सरमतो का? सरमाचं काय ले, जेवासाठी कोण सरमते? जेवासाठी नाही सरमाव लागन तर सगळ्या गोष्टीला सरमाव, पण जेवाले कधी नाही सरमाव. आपलं जीवन जेवासाठी, आपण जगासाठी जेवतो आणि त्याच गोष्टीसाठी सरमाव काय? नाही नाही, जेवासाठी नाही कधी सरमत मी. जेवतो आपलं जेवढं पोटाला लागते तेवढं जेवतो. पोट भरलं भरलंच लागून राहिलं. हे काढा थोड्याशा दोन पुऱ्या काढून घ्या, याच्यातून काढून घ्या. भजे मी जास्तच खाऊन घेतलो, टेस्टी बनलो होतो तर.
जेवून घ्या जेवून घ्या. तुमच्या जवळ आहे ना, मग तुमच्यासाठी ते फेप्सी आणली आहे, मग ते पेजा खाली होऊन जाते, जिरा जिराची. हा जिरा फेप्सी जेवून घ्या पोटभर, काही नाही होत, फिरायला जा जा, पार पचून जाते.
जेव्हा दादा जेव्हा काहीच काढून नको ठेवा. मग आपण मस्त जिरा पेप्सी सगळं पिऊ, फिरायला जाऊ मस्त दूरपर्यंत, पोचून जाते सगळं. हो हो ठीक आहे.
पाय जाऊ या थोडंसं, पाय जा बरं, पहा बरं कसा मागं लागला चिपकला मलेच, येतोच म्हणते. घ्या बरं जरासं पहा बरं. आता बाते बोलावून आणतो मी पाहुणे, याले संग नेत बसतो अजून.
ने ने, मी काय पाहतो त्याले, मापाशी राहते बाई काय तो. ने त्याले संगच ने, चालते तो तुरु तुरु, काही डोक्यावर बसून न्यावा लागते काय त्याले? ने
चालते तुरु तुरु चालते तो, पाय मोजत मोजत चालते, त्याच्या पायानं काही वरी जाऊ मी. पकडा ना जरासं, बसले तर आहे तुम्ही, घ्या ना जरासं, निघा ना, उठा ना सात्रीतून, आता पाहुणे येते ना, पाहुणे बोलावून आणतो मी. आणि बसलेच आहे तुम्ही, उठा तोंड घेऊन धुवा याले पा, तोपर्यंत पाहुणे येते, पाहुणे संग बस जा, काय बस बिस्तारवरच राहा.
ने त्याले संग ने त्याले, मी नाही पाहत, मापाशी राहत बी नाही तो, मी तोंड घेऊन धुतो तर तोंड होऊ का मग त्यालेच पाहत राहू. ने त्याले येतो म्हणते तर ने संग, काही रडत नाही, काही दूर नाही आहे काही. हो ने, बोलावतो पाहुणे तर ने त्याले संग ने, मापाशी नको ठेवू.
असे आहे हो तुम्ही, खरंच लय कपटी आहात तुम्ही. हा जरासं पाहता तर लेकराला पाहत नाही जरासं, 2 मिनिटे बातच आणतो म्हणतो बोलावून तर.
काय न कपटी झालो मी? मी का मना केलो का पाहुणे नको बोलावू म्हटलं काय? हा तो पारात नाही मापाशी, नाही राहत तो मापाशी, तुझ्या संग लागला मागं ये वाले तर ने त्याले.
नाही नाही मी घ्या पहा याला घ्या. श्रावण जाय बाबापाशी, जाय बाबा चॉकलेट घेवायला नेते तुले. बाबा
हो इथं बस, ये जाऊ आपण चॉकलेट आणायला, ये बस इथं.
जाय बस श्रावण जाय, बाबा नेते मग तुला चॉकलेट आणायला.
हो बस खाली बस, येलू नको, लाड नको घालू एवढा. हो जाऊ जाऊ चॉकलेट आणायला, बस बस खाली बस. जाय ना आता, आता काय वाट पाहून राहिली अजून लागन तुझ्या मागं, जाय आता.
हो हो.
हो हो चॉकलेट आण बस, तोंडून येतो मी, तोंड तोंड ही तोंडून येतो. हा बस.
आता कमलाबाई माय कसं म्हणणं होतं, माय मन होतं, मन माय मन होय का बा आता डॉली दिल्लीला जावाच्या पहिले थोडंसं माहेरी घेऊन जाऊ काय 8 दिवसासाठी, अशी असं मन होतं बा माय. मग एक वेळा गेली दिल्लीला का मग कायले येते वर्षभर नाही. आणि लग्न झालं तेव्हापासून राहिली बी नाही डॉली घरी आमच्यावाल्या, 4-5 दिवसही नाही राहिली. रसाईले आली फक्त, तुमच्या संगत आली, दुसऱ्या दिवशी वापस आली. आता एक वर्ष काय नाही, आता रक्षाबंधनला येतील ना, अजून रक्षाबंधनला येतील, मग दिवाळीला येतील, येतीलच ना, येणं जाणं चालूच राहील. असं थोडी का बा आता गेले का पक्के एक वर्ष 2 वर्ष येवाचेच नाही. झालंच ना आता रक्षाबंधनले बी टाइम आहे, जून जुलै 2 महिने आहे बाकी. हो तर 2 महिने नाही येईनच वापस मग. काय म्हणता मग कमलाबाई, नाही पाठवत काय मग? तुमची इच्छा बा. आता पहा तुमच्या घरची सून होय, आमची इच्छा तर माहीत मन होतं का बा मा पोरीले 4-8 दिवसासाठी नेतो मी दिल्ली जावाच्या पहिले, थोडीशी राहीन माहेरी. आता तुम्ही नाही पाठवत असाल तर ठीक आहे मग. नाही नाही काही हरकत नाही, काय हरकत नाही. पण तुम्ही आता संगच नेता का मग? नाही तर मी पाठवून देईन ना मग अजय संग तिले. हो तसं कर जा मग तुम्ही 2-3 दिवसानं जवया संग पाठवून दे जा तिले, राहीन मग 8 दिवस थोडीशी. बरं ठीक आहे समोताबाई, 2-3 दिवसानं मी दोघाले बी पाठवून देतो. मग सोडून देईन अजय, अजय येऊन देईन ना, डॉली राहीन मग 8 दिवस. आणि मग जेव्हा दिल्लीला जावायचं राहीन त्याच्या 2-3 दिवस पहिले अजय येऊन जाईन मग घेवाले. हो काही हरकत नाही, चालते मग जेव्हा येऊन जातील घेवाले. कुठं गेले कुठं गेले बिंदू बिंदू सगळे कुठं गेले बापा? आहेत ना, आहेत ना कांता, आहेत सगळेच आहेत, कुठं नाही गेले. आता चालू आहे त्याच्या आंघोळा, लेकरायले चारणं, लेकरायच्या आंघोळा चालू आहे आता. हो काय चला ना मामीजी, चला ना चहा प्यावाले. कुठं आहे बाथरूम मध्ये आहे काय बिंदू? बिंदू बिंदू ललिता नाही असं तिकडे खोल्यामध्ये असतील. या मग मामीजी सगळे घेऊन. भाऊ गी कुठं गेले तर दोन्ही भाऊ कुठे गेले? ते बाहेर गेले कांता, अजय संग घुमून येतो म्हणे, जराशी चहा नाश्ता झाला तर बाहेर गेले ते. तू चहा नाश्ता केला काय कमला? तुला काय केला? आता मी तर करत होती, रात्री तर सांगितलं होतं मी का मी उद्या चहा नाश्त्याला नेतो म्हणून, तरी तर मी लवकरच आली. तर एवढ्या लवकर चहा नाश्ता करून घेतला का? आता मी काय मा घरचं कोणत्या पोटात खाती ना आता? आता काय मी वाट पाहत बसू काय कांता, तू करून घेतो ना हलकं पलकं. शांताबाईनं कसं भजे बनवले ते 2-4 2-4 सगळे खाल्ले, तसं हलकं पलकं बनवून घेजो. बरं ठीक आहे, आता या मग सगळे घेऊन.
कमला तू ये ये मग सगळे घेऊन ये बरं, ये सगळे घेऊन. हा मी वाट पाहतो मी आता 15 मिनिटात या सगळे. हो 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 कांता मी पाठवतो सगळ्याले पाठवतो मी. आता झाला अर्धा घंटा हे लोक बाहेर गेले, हे आले का मी पाठवतो सगळ्याले. तू बी ये कमला मग. हो हो ठीक आहे, चला या मग आता. हो बाई हो येतो. हे दोन्ही पोरं बाहेर गेले, हे आले का येतो मग. हो या मग या. चला मग कमलाबाई आता तिथून चहा पाणी करून येऊ, काय बनवते ते आता. आता मी काय येऊ आता येईन बाई. हा समोता बाई आता तुम्ही जा, बिंदून पाहिलं कांताचं घर, बिंदून बुवानं पाहिलं आलते ना एक वेळा सगळेजण तर नेलतन तिनं अजून चहा पिवाले तर पाहिलं आहे बिंदून बुवानं, तर जा तुम्ही या चहा पिऊन. मी तोपर्यंत घरचं राहिलं सोयीला काम करतो. आता मी काय येऊ आता, आता नाही येत मी आता, या तुम्ही चहा घेऊन. बापा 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 काय चहल पहल आहे हो बापा पाहुण्याची. हा कमलाच्या घरची रसाई, हा धूम धडाक्यात, हा गावाला गोज बजून टाकलं पुरं.
हो ना बापा, मी कालपासून पाहूनच राहिले, कधी शांताबाईच्या घरी जाते पाहुणे तर कधी पार्वतीच्या घरी जाते तर कधी आता कांताच्या घरी गेले बापा. काय पाहुणे काय पाहुणे होय बापा. हा धुमधडाका नाही बापा रसाई कमलाच्या घरची. मानलं बा कमलाले, लगनही काय थाटात केलं धुमधडाक्यानं, रसाई बी धुमधडाक्यानं.
<laughs> एकुलता एक पोरगा आहे आता कमलाचं, आता रसाई काय ना लग्न काय एकच गोष्ट आहे. हा जसं काही लग्नच आहे तशावानी पाहुणे सगळे गावामध्ये मिरतानी दिसून राहिले. आता सकाळी मले कमलाचं पोरगं दोघ जण दोन पाहुणे असे फिरताना दिसले. रातच्या नवी 10 वाजता कमलाचं पोरगं दोन पाहुणे असे फिरताना दिसले. हा असं वाटते का लग्नच आहे काय बापा? हो सगळेले बोलावलं वाटते रसाईले. सगळे 3 भाऊ आहे ना तिचे बापा, तिच्या सुनीचे 3 भाऊ, 3 वहिन्या, 2 लेकर आणि दोघं बुडा बुडी, सगळेलेच बोलावलं वाटते रसाईले.
हो मला वाटते सगळेच बोलावलं. तसा मान तर दोघाचाच राहते म्हणा इनी वयाचा, पण कमलानं मोठेपणा दाखवासाठी का बा आम्ही किती मोठे आहे, आम्ही कसं सगळ्याले करतो म्हणून सारायलेच बोलावलं असं.
नाही वा मुन्नी, काही बी विचार करता का कोणाबद्दल? तसं नाही, आता घरचे जेवढे जीव असले तेवढे रसाईले बोलावत असते. हा आता ते किती सगळे सगळेच भाऊ आहे ना, हा सगळे सगळेच महिने आहे, सगळे जावं जावं, तर मग त्याला सोडून देईन, दोघांनाच बोलावून काय सोबत काय मग तिले. हा बोलावत असते ते, तसं काही नाही राहत का हे नाही वयाचाच मान राहते, घरच्या सगळ्याचा मान राहते.
हो बापा बोलावत असन बापा.
तुझ्या पोरीचं लग्न झालं म्हणजे तू काय फक्त जवळ आले ना पोरीलाच बोलावशील काय? तिच्या सासू सासऱ्याले, तिच्या देर राहिले भास राहिले नाही बोलावशील काय?
आता बोलावून बा आता खरंच. आता मला माहित नव्हतं, मला वाटलं का बा रसाईचं फक्त इनी वयाचाच मान राहते. आता मला माहित झालं ना, आता मी घरचे जेवढेही असन सगळे सगळेलेच बोलावून. आता माहित झालं ना मला, बरं झालं माहित झालं तर.
हो मुन्नी, बरं झालं कमलाच्या घरच्या रसाईनं तुला बी माहित होऊन गेलं कसं काय राहते रसाईचं. तर विचारतो जराशी कमलाले.
तू नाही तर केली असं ना त्या इनी वयाची, त्या पोराचंही लग्न झालं, पोरीचंही लग्न झालं, तुला नाही केलं का रसाई बिसाई?
केलं होतं पण मा घरी पुष्पाच्या इथे दोघंच बुडाबुडी आहे. हा तर बुडाबुडी दोघालेच बोलावली होती निवायले. आणि रश्मीच्या घरी बी दोघंच आहे, एकटाच आहे या जवळ मा, त्याले बी दोघालेच बोलावली होती. आणि जवाई ना पोरगी नशीब होण आहे व गंगा, नशीब होण आहे तू गंगा, लय नशीब होण आहे तू, खर्च वाचवला तू ना. हो काय करतात म्हणून आता तू तसंच पाहिजे, कमी खटल्याचं घर आपल्या पोरीले बी जास्त काम नाही करायला लागत, जास्त खटला असला तर जास्त काम करायला लागते. तू पोरीसाठी असंच पाहिजे, कमी खटल्याचं घर, एकटा पोरगा. आणि नंदाईचं लग्न झालेलं राहिलं पाहिजे, नाही तर नंदा नाही राहिलं ना तर परवडते.
मी कोण बापा पाहणार आहे, तिच्या जसं नशिबात असन तसं होईन बापा. मी कितीक बी दिवा लिहून दिवा नेऊन पाहीन तरी नशिबाच्या समोर मी नाही जाईन, बरोबर नाही बा इंदिरा?
हो बरोबर आहे, मी बी मानतो बा नशिबाले, नशिबाच्या समोर कोणी नाही जात, काही बी करून टाका तुम्ही.
कोणतं काम करता बुवा तुम्ही? शेती किती असन इथं? नाही नाही, इथं नाही आपली शेती, शेती आहे आपल्या गावात आहे, इथं काही नाही. इथं आपलं कधी अनाज मंडी, कधी सब्जी मंडी, कधी कुठं जिथं काम भेटलं तिथं करावं लागते. असं असं. इथं काहून आले मग? शेती तुमची तिकडे असताना बी? आता काय सांगावं तुम्हाला, आता फॅमिली मॅटर जास्त झालं होतं, दौडायला लागलं होतं, तर मग म्हणून आम्ही इकडे धावलो. असं असं, समजलं समजलं. दोघंच भाऊ आहे आम्ही, दोघंच भाऊ दोघ्याच बहिणी, तरी नाही पटलो, दोघा भावाचंही पटलं नाही आमच्या.
आई बाबा नाही काय मग बुवा तुम्हाला?
आई आई आहे, बाबा नाही. बाबा मी जेव्हा 10व्या वर्गात होतो तेव्हाच वारले. आई आहे बा, राहते मोठ्या भावासोबत.
यायचे बाबा वारले तर मग यायचं शिक्षण बी पुरं झालं नाही, दहावीतूनच सोडून दिले, मग याच्यावरच आलं दोघा भावावर, मग परिस्थिती बेकार झाली तर मग काही शिकले नाही. असं असं. मस्त झाले नाही दोघाले कपडे, बरोबर झाले. मी म्हटलं लहान पडते का मोठे होते बाबा, पण बरोबर झाले दोघाले बी. एवढं करायची काय जरूरत होती कमलाबाई, आणि मोठे मोठे घेऊन घेते काहून? बरेच बोलता तुम्ही समोताबाई, मोठ्या मोठ्या करून घेऊन घ्यावा. लहान आहे ना काय गलती केली, काय गुन्हा केला लहान लेकरायनं, त्यालेच काऊन सोडायचं? इनमेन दोन लेकरं आहे, पा बरं किती गोड दिसून राहिले, किती मस्त दिसून राहिले दोन्ही लेकरं.
बरोबर आहे बाई तुमचं, बरोबर आहे. दोन लेकरालेच काहून सोडा, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. हा चला मग ठीक आहे, येतो.
आणि डॉली जवळ बापू 2-3 दिवसानं डॉलीले घेऊन येऊन जा जा, मग राहीन डॉली मग 8 दिवस.
मामीजी काही प्रोग्राम आहे का? काय याच्यासाठी येवाचा?
नाही जवळ बापू काही प्रोग्राम नाही, काही नाही. आता तुम्ही दिल्लीला जाणार आहात ना, तर म्हटलं दिल्लीला जावाच्या पहिले डॉली राहीन म्हटलं घरी 8 दिवस, लग्न झालं तेव्हापासून काही राहिली नाही, मग दिल्लीला गेले म्हणजे मग काय येत अजून, तर म्हणून म्हटलं डॉलीले आणून दे जा, तर राहीन 8 दिवस ती दिल्लीला जावाच्या पहिले. नाही भाऊ डॉलीले म्हणतो 2-3 दिवसानं धाडून दे जा म्हणतो जवळ संग, राहीन 8 दिवस घरी. मग
हो हो, पाठवून देऊ, पाठवून देऊ, काही हरकत नाही, पाठवून देऊ. ठेवतो 2-3 दिवस. हो बरोबर आहे तुमची बी गोष्ट.
ननदबाईले बी वाटत असेल का माहेरी राहिलं पाहिजे, पण बोलू नाही, बोलत नाही ननदबाई.
हो हो ठीक आहे ना, पाठवून देऊ, पाठवून देऊ, हो पाठवून देऊ. बरं ठीक आहे मग, चला निघतो. हा येतो मग. हो हो ठीक आहे, या.
पाठवून देतो अजयले ना डॉलीले 2-3 दिवसानं पाठवून देतो. हो ठीक आहे ठीक आहे.